नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे Piping कशी करायची आहे, पायपिंगसाठी कशा पट्ट्या कापायच्या आहेत ते बघायचं आहे. त्याच्यासाठी मी बॅक साईडचा पूर्ण पॅटर्न तयार करून घेतलेला आहे. हा छत्तीस इंच साईजचा पॅटर्न आहे, तो मी बरोबर ठेवून घेतलेला आहे. आणि गळ्याभोवती Piping करत असताना आपल्याला उलट्या बाजूने अस्तर न ठेवता हा मेन कपड्यावर बरोबर ठेवून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे तर पायपिंगसाठी पट्ट्या कशा कापायच्या आहेत, स्ट्रेट कापायच्या आहेत का उरेप कापायच्या आहेत ते बघायचं आहे. त्याच्यासाठी मी सर्व बाजूंनी आधी पॅटर्नला शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राच्या भागाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. सर्व मी रेडी करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कपडा घ्यायचा आहे आणि कपड्याला उरेब स्ट्रेट न घेता उरेब म्हणजे ज्या बाजूला आपण कापड ओढल्यावर असा स्ट्रेचेबल सारखा वाटतो असा आपल्याला तिरकस उरेब पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. मी मध्ये सेंटरला एक रेष ओढून घेतली आणि सव्वा सव्वा इंचाच्या सर्व दोन ठिकाणी खुणा करून घेतल्या. परत इकडच्या बाजूलाही तसंच केलं, सव्वा सव्वा इंचावर अशा मी खुणा करून घेतल्या आणि उरेब पट्ट्या मी कटिंग करून घेत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही Piping केली तर छान अशी Piping बसते. त्या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. जोडत असताना परत आपल्याला उलटा करून पट्टी उलटी करून तिच्यावरही एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आपण जेव्हा शिलाई करत असतो तेव्हा ती आपण ओढतो, ती अजिबात शिलाई उसवली जात नाही. उरब पट्ट्या जर आपण कटिंग केल्या तर आपण जेव्हा Piping करतो तेव्हा आपण ओढून असे छानपैकी Piping करतो आणि Piping खूप छान अशी बसते. त्याच्यासाठी ही पट्टीला एका बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना आपल्याला पायपिंगची जी पट्टी असते ही आपल्याला ओढून तिच्यावर शिलाई करायची असते. ती जेव्हा आपण ओढून शिलाई करतो तेव्हा Piping जेव्हा जोडतो तेव्हा खूप छान अशी Piping जोडली जाते. ते तुम्ही यापुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीने मी पायपिंगची पट्टी ओढत एका बाजूला ओढून मी तिच्यावर शिलाई करून घेतलेली आहे. आता ती आपल्याला ब्लाऊजच्या पॅटर्नवर ठेवून घ्यायची आहे.
ती मेन कपड्याच्या कपड्यावर आपल्याला ब्लाऊज अस्तरच्या बाजूला न ठेवता ब्लाऊजच्या बाजूला ठेवायची आहे. ब्लाऊजच्या बाजूला ठेवून पाव इंच इतके अंतरावर आपल्याला ब्लाऊज ब्लाऊजचा पॅटर्न किंवा ब्लाऊज पीस न ओढता आपल्याला फक्त Piping जी Piping ची जी पट्टी असते तीच आपल्याला थोडी थोडी ओढत जायची आहे. आपण जेव्हा तिला एका बाजूला शिलाई दिलेली आहे तेव्हा आपण खूप सारी ओढलेली आहे, त्याच्यामुळे आता ती इतकी ओढली जाणार नाही, परंतु थोडीफार ओढायची आहे. ब्लाऊज पीस आपल्याला अजिबात ओढायचा नाही. Piping करत असतानाच ती पट्टी आपोआप ती Piping च्या बाजूला उलटी होत आहे, म्हणजेच Piping खूप छान अशी बसणार आहे. तर पाव इंच इतके अंतरावर मी शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, Piping करत असताना गोल बाजूला आपल्याला जिथं गोल बाजू असते तिथं छान अशी Piping तयार होण्यासाठी बारीक कट मारून घ्यायचे आहेत. गोल भागावर आपल्याला एक दोन एक्स्ट्रा कट मारायचे आहेत आणि स्ट्रेट भागावर एक दोनही मारले तरीही चालेल किंवा नाही मारले तरीही चालेल. त्याच्यानंतर पट्टी अशी पकडायची आहे आणि थोडी आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि छानपैकी असा गोट तयार होतो. त्या गोठाच्या आपल्याला कडेकडेने शिलाई मारायची आहे, म्हणजेच Piping चा गोट. ते Piping च्या गोटावर अजिबात आपल्याला शिलाई मारायची नाही, म्हणजेच अशी पाय शिलाई करत असताना ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते आणि खूप छान असं दिसतं. अशा पद्धतीने मी हळूवारपणे Piping तयार करून घेतलेली आहे. Piping करत असताना आपल्याला आपल्याला इथं अजिबात ओढायची गरज नाही. आपण जी पट्टी तयार केलेली आहे ती आपोआपच खाली Piping तयार होत असते. फक्त आपल्याला शिलाईचा भाग हा बरोबर पकडून घ्यायचा आहे आणि बरोबर कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा शिलाई करून बघाल तेव्हा तुम्हाला समजेल खूप छान अशी Piping तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने Piping तुम्ही एकदा नक्की करून बघा. ही Piping ची अगदी सोपी पद्धत आहे. बघा किती छान फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. अशा पद्धतीने Piping तुम्ही नक्की करून बघा एकदा. खूप छान आणि सोपी पद्धत आणि कमी वेळेत होते.